नमस्कार रसिक हो, मी कवयित्री लेखिका सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. आज आहे राखीपौर्णिमा. राखी पौर्णिमेवरच मी एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे राखीपौर्णिमा. श्रावणात राखीपौर्णिमा, श्रावणात राखीपौर्णिमा, भाऊ चोहीकडे तुझे भास, भाऊ चोहीकडे तुझे भास, संरक्षण मागे तुझ्यासाठी, संरक्षण मागे तुझ्यासाठी, भगवंतास प्रार्थना खास, भगवंतास प्रार्थना खास, मनोमनी त्या दिवसाची अखंड वाटते मला वाट, मनोमनी त्या दिवसाची अखंड वाटते मला वाट, तयारी करतात बहिणी, तयारी करतात बहिणी, पंचपक्वान बनवी ताट, पंचपक्वान बनवी ताट, औक्षणाची करी तयारी, कपाळी कुंकुम तिलक, औक्षणाची करी तयारी, कपाळी कुंकुम तिलक, शुभभाव असे मनात, प्रेम जसे आकाशी फलक, शुभभाव असे मनात, प्रेम जसे आकाशी फलक, जीवनी अतूट ऋणानुबंध, जीवनी अतूट ऋणानुबंध, जोडी रंगीत रेशीम धागा, जोडी रंगीत रेशीम धागा, सुविचारांनी बहिणी मिळवी, सुविचारांनी बहिणी मिळवी, भाऊराया काळजात जागा, भाऊराया काळजात जागा, भाऊराया काळजात जागा. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.